शेतकऱ्यांसाठी अशी अत्यंत गोड बातमी आलेली आहे. म्हणजे काय, PM Kisan Yojana दिवाळी गोड राहणार. शेतकरी PM Kisan Yojana 2000 रुपये मिळण्यास सुरुवात. PM Kisan Yojana दिवाळी गोड होणार. शेतकऱ्यांना PM किसानचे 2000 रुपये मिळण्यास सुरुवात. PM किसान 21वा हप्ता इन्स्टॉलमेंट डेट. प्रधानमंत्री सन्मान निधी योजना 21वा हप्त्याचे वितरण सुरुवात झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी दिवाळी गोड राहणार आहे. केंद्र सरकारने आतापर्यंत PM किसान 2000 रुपये ही रक्कम पंजाब, हिमाचल प्रदेश आणि हरियाणा शेतकऱ्यांना खात्यामध्ये जमा केली आहे. आणि एकच विनंती करू इच्छितो की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. प्रधान सन्मान निधी किसान योजना म्हणजेच PM किसान सन्मान निधी योजना 21वा हप्ता वितरण सुरू झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिवाळी गोड होणार. केंद्र सरकारने आतापर्यंत PM Kisan Yojana 2000 रुपये रक्कम पंजाब, हिमाचल प्रदेश आणि हरियाणामध्ये शेतकऱ्यांना खात्यात पैसा जमा केले आहे. आता ती मागणी काळात इतरही राज्यातील शेतकऱ्यांना खात्यात जमा केली जाणार आहे. याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊयात. PM किसान रक्कम आतापर्यंत पंजाब, हिमाचल प्रदेश आणि हरियाणामध्ये शेतकऱ्यांना जमा करण्यात आली आहे. तसेच जम्मू आणि काश्मीरमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यातही या योजनेचे पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यानंतर आता उर्वरित राज्यामधील शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वीच हा योजनेचा पैसा देण्याची सरकारची योजना असल्याची माहिती समोर आली आहे. व तसेच वार्षिक 6,000 रुपयाची मदत करते शेतकरी. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांना वार्षिक 6,000ची मदत केली जाते. ही रक्कम प्रत्येक 4 महिन्यात 2-2 हजार याप्रमाणे थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाते. शेतकऱ्यांनी या मदतीचा माध्यमातून समक्ष करण्यासाठी सरकारी योजना आहेत. या दिवाळीपूर्वी राज्यातील शेतकऱ्यांना खात्यात या योजनेचा पैसा जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आगामी पिकाची तयारी करण्यासाठी फायदा होणार आहे. शेतकऱ्यांना ई-KYC करणे आवाहन. PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने सर्व शेतकऱ्यांना ई-KYC पूर्ण करण्याचे आवाहन केले आहे. शेतकऱ्यांनी PM किसान गोविंद याला भेट देऊन त्यांची ई-KYC update पाहू शकता. आगामी काळात तरी इतरही शेतकऱ्यांना या योजनेचा समावेश करण्याची सरकारची योजना आहे. त्यामुळे आगामी काळात जे शेतकरी या योजनेपासून वंचित आहेत त्यांना याचा लाभ मिळणार आहे. PM किसान योजनेसाठी नोंदणी कशी करायची? PM Kisan Yojana लाभ घेण्यासाठी जवळच्या CSC केंद्रात जाऊन किंवा ऑनलाईन पासपोर्टलियर HH PM किसान गोविंद या वेबसाईटला भेट द्या, तिथे अर्ज करा. आधार कार्ड, जमिनीची 7/12, बँक खाते क्रमांक, मोबाईल नंबर आणि इतर माहिती भरा आणि KYC करा. यानंतर तुम्हाला आता योजनेचे पैसे मिळण्यास सुरू होईल. व तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की तुमचा भाऊ असेच व्हिडिओ अपडेट देत असतो. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरता कोणतीही न अडचण येता तुम्हाला माझा व्हिडिओ भेटेल. धन्यवाद.